बेडग येथे गोपीचंद पडळकर यांचा पुतळा दहन, महाविकास आघाडी आक्रमक, सार्वजनिक माफीची मागणी. बेडग तालुका मिरज येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निषेध नोंदवला. कार्यकर्त्यांनी पडळकर यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून संताप व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बापूसाहेब बुरशे यांनी या प्रसंगी सांगितले की पडळकर यांची भाषा सुसंस्कृत महाराष्ट्राला अशोभनीय असून जनतेच्या भावना दुखावणारी आहे. अशा प्रकारची विधाने राज्यातील सामाजिक सौहार्द बिघडवणारी असल्याने ती त्वरित मागे घेऊन सार्वजनिक माफी मागावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पुढील काळात अशा वक्तव्यांना तीव्र विनोद कर विरोध करत राहू असा इशाराही यावेळी देण्यात आला. या निषेधामुळे परिसरात काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
जत येथे जतचे आमदार गोपीचंद, मी आजपासून त्याला गोपीचंद म्हणणार नाही, गोप्या म्हणतो. त्यांनी आमचे आदरणीय साहेब व आदरणीय लोकनेते राजाराम बापू पाटील यांच्या संदर्भात एकदम खालच्या पातळीवर वक्तव्य केलं. त्या वक्तव्याचा मी प्रथम नि- निषेध करतो आणि आजपर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये असल्या पद्धतीचं वक्तव्य कोणीही केलेलं नव्हतं. याच्यापूर्वी आपले वसंतदादा पाटील असतील, राजाराम बापू असतील, आर आर आबा असतील, माननीय पतंगराव कदम साहेब असतील, त्यांनी कोणी असल्या इथल्या हीन पातळीचं वक्तव्य कधीही केलेलं नव्हतं. या गोप्यानं आमच्या सांगली जिल्ह्याचं, त्याचप्रमाणे धनगर समाजाचं सुद्धा अ, या वक्तव्य करून त्या खालच्या पातळीवर नाव घालवलेलं आहे. या गोप्याला मी आमच्या या बेडगच्या वतीनं एक सूचना देतो आणि त्याला शेवटचा निर्णय सांगतो की यापुढून असल्या पद्धतीचं वक्तव्य केलं तर त्या वक्तव्यास अशाच पद्धतीने उत्तर देणार नाही, तुझं तुझं तोंड आम्ही ठेचणार आहोत, एवढंच मी त्याला सूचना देतो आणि यापुढील काळात त्यानं त्या पद्धतीने वागावं असं त्याला इशारा होता मी सांगतो.